माझे विरोधक राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना इंडस्ट्री कशी येते, कशामुळे येते, कुठं आणली गेली पाहिजे याचा सुद्धा अभ्यास नाही. आता त्यासाठी आम्ही 2 नॅशनल हायवे आणले. आदरणीय गडकरी साहेबांना विनंती करून ज्या काय NOC घ्यायच्या त्या सर्व NOC घेतल्या. माझ्यानंतर माझे जे विरोधक आहे राम शिंदे साहेब, त्यांनी एक MIDC आणली असं सांगितलं, पण त्याचे सगळे जर आपण सातबारे बघितली, त्याच्यावरची नोंद बघितली, ती सगळी फॉरेस्टची नोंद येते. MIDC फॉरेस्टमध्ये तर होऊ शकत नाही. तर सामान्य लोकांच्या डोळ्यामध्ये तुम्ही धूळफेक का करताय? 2 वर्षापूर्वी जिथं आम्ही MIDC सांगितली ती झाली असती तर आतापर्यंत एखादी कंपनी सुद्धा येऊ शकली असती. कारण तिथं असणाऱ्या लोकांना हे माहिती आहे की रोहित पवारांना कंपनी चालवायची कशी, लोकांशी बोलायचं कसं, हे तिथं माहिती असल्यामुळे कदाचित रोहित पवारच तिथं कंपनी आणू शकतात आणि मी एकटा काय करू शकत नाही. पवार साहेबांची मदत त्या ठिकाणी घेतली असती. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जे राजकारण माझे विरोधक करत आहेत त्यांना ते लखलाख, पण मी सामान्य लोकांच्या हितासाठी प्रयत्न करत राहील. यासाठी मी अनेक व्यावसायिकांना भेटलो, बिझनेसमॅनला भेटलो, चर्चाही झाली, पण MIDC नसल्यामुळे त्यांना तिथं इन्व्हेस्टमेंट दुर्दैवाने करता आली नाही. पण येत्या काळामध्ये 100% तिथे इन्व्हेस्टमेंट पण येईल आणि MIDC सुद्धा त्या ठिकाणी आपण मंजूर करून आणू.